रस्ता मोकळा झालाच पाहिजे. शासकीय रस्ता मोकळा झालाच पाहिजे.
शेवगाव तालुक्यामधील बख्तरपूर येथील काही शेतकरी कुटुंब वंचित बहुजन आघाडीच्या वतीनं त्यांचा जो काही गाव नकाशावरील रस्ता आहे तो रस्ता गावातल्याच काही शेतकऱ्यांनी जाणीवपूर्वक अडवल्यामुळं त्यांना मुख्य रस्त्याला येता येत नाही, शेतीची कामं करता येत नाही आणि म्हणून आज बख्तरपूर येथील हे जे कुटुंब आहे हे कुटुंब वंचित बहुजन आघाडीचे तालुका अध्यक्ष प्यारेलाल बैसेक यांच्या नेतृत्वाखाली आज सकाळपासून उपोषणाला बसलेले होते. याच्या अगोदरही तहसीलदारांना निवेदन दिलेलं होतं. सदर रस्त्याच्या ज्या मोजणी आहे ती मोजणी भूमी अभिलेख कार्यालयाकडनं मोजणी झालेली आहे, परंतु हद्द खुणा निश्चित करून त्या जुन्या रस्त्यावरती शेतकऱ्यानं केलेलं जे अतिक्रमण आहे ते अतिक्रमण काढण्यासाठी तात्काळ कारवाई व्हावी, ती होत नाही प्रशासनाकडनं, म्हणून निवेदन दिलेलं होतं ना. सकाळपासून हे सगळे शेतकरी कुटुंब वंचित बहुजन आघाडीचे कार्यकर्ते सकाळपासून तहसील कार्यालयासमोर उपोषणाला बसले होते. आता माननीय तहसीलदार शेवगाव, त्याचप्रमाणे माननीय अधीक्षक भूमी अभिलेख यांच्याबरोबर सविस्तर चर्चा झाली, बोलणं झालं आणि त्या चर्चेतनं माननीय तहसीलदारानं तिथले जे मंडल अधिकारी आहेत त्या मंडल अधिकाऱ्यांना आणि भूमी अभिलेख कार्यालयाला एक पत्र दिलेलं आहे. लेखी स्वरूपाचं पत्र आहे, त्या पत्र आम्हाला आता मिळालंय आणि त्यांनी आठ तारीख दिलेली आहे की येत्या आठ तारखेला मंडल अधिकारी यांनी त्याचप्रमाणे भूमी अभिलेख कार्यालयाने जाऊन त्याचा रस्ता आहे जुना रस्ता गाव नकाशावरचा त्याच्या हद्द पुन्हा निश्चित करा आणि त्या दिवशी सदर रस्त्यावरती दांडटशाहीने जे कोणी दादागिरीने अतिक्रमण केलेलं आहे आणि या कुटुंबांना, गरीब कुटुंबांना जाण्यासाठी मज्जाव केलेला आहे, <clears throat> असा जो रस्ता आहे तो रस्ता त्वरित खुली खुला करण्याबाबतीतलं पत्र आठ तारखेच्या अनुषंगाने आम्हाला आता तहसीलदाराने दिलेलं आहे. खरं म्हणजे या अनुषंगाने एक प्रश्न उपस्थित होतो की शेतकऱ्यांचे जे काही वहिवाटीचे रस्ते आहेत, पानंद रस्ते आहेत, शिव रस्ते आहेत किंवा जुने रस्ते आहेत <clears throat> जे अडवलेले आहेत ते खुले करण्यासाठीचे शासनाचे आदेश आहेत. शासन वारंवार सांगतो की रस्ते खुले झाले पाहिजे, परंतु ते होताना दिसत नाही. वरती फक्त जी आर निघतो, आदेश केला जातो, खाली अधिकारी मात्र काही करत नाही. सदर शासन निर्णयाला केराची टोपली दाखवली जाते आणि म्हणून सातत्यानं अशा रस्त्यांच्या बाबतीमध्ये आंदोलनं करावी लागतात. मला असं वाटतं की सरकारचा आम्ही जाहीर निषेध करतो. फक्त घोषणा करू नका, तर त्याची अंमलबजावणी होते का कर्मचाऱ्यांच्या मार्फत, अधिकाऱ्यांच्या मार्फत, हे बघा. त्याचप्रमाणे ज्या दिवशी आंदोलन आहे त्याच्या अगोदर दहा दिवस निवेदन दिलं जातं. आम्ही तहसीलदारांना पण आता बोललोय की आंदोलनाच्या निवेदन दिल्यानंतर किमान आंदोलनाच्या आदल्या दिवशी आम्हाला कार्यकर्त्यांना बोलवलं पाहिजे, चर्चा केली पाहिजे, पण तसं होताना दिसत नाही. डायरेक्ट उपोषणाला बसा, दिवसभर आंदोलन करा, आम्ही त्यांना आता सांगितलं की पुढच्या वेळेस जर आमच्याबरोबर चर्चा केली नाही तर परत तुमच्या दारात आंदोलन होणार नाही, तुमच्या कार्यालयामध्ये घुसून आंदोलन करू, हे आम्ही आता त्यांना सांगून टाकलेलं आहे. त्यामुळं भविष्य काळामध्ये जर आंदोलनाची वेळ आली तर चर्चा होईल. आठ तारखेला सदर कुटुंबाचा गेल्या अनेक वर्षापासूनचा जो रस्त्याचा विषय होता, मला असं वाटतं की वंचित बहुजन आघाडीचे कार्यकर्ते, तालुका अध्यक्ष यांच्या रेट्यामुळं आठ तारखेला हा रस्ता खुला होईल आणि या शेतकऱ्यांना न्याय मिळेल.
वंचित बहुजन आघाडीचा श्रद्धेय बाळासाहेब आंबेडकर तुम आगे बढ़ो, चव्हाण सर तुम आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं.
विजय असो. हम तुम्हारे साथ हैं.